बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
दिवाळी सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. त्यामुळे दिवाळीत घरोघरी प्रज्वलित होणाऱ्या मातीच्या पणत्या निर्मितीसाठी जिल्ह्यातील कुंभार बांधवांच्या कारखान्यांमध्ये सध्या उत्साहाचं वातावरण आहे. कुंभारांच्या हातातील माती आता कलाकृतीत परावर्तित होत आहे. पाहूयात. कुडाळ तालुक्यातील चंदन कुंभार यांच्या कुंभार शाळेत स्थानिक मातीपासून पणत्या, दिवे आणि नरकासुराचे मुखवटे तयार करण्याचं काम जोमात सुरू आहे. स्थानिक बाजारपेठेत या हातानं बनवलेल्या वस्तूंना मोठा प्रतिसाद मिळत आहे. Kudal M I D C परिसरातील कुंभार कुटुंब मागील चार दशकांपासून या पारंपरिक कुंभार कलेला जपत आहे. आजही परंपरा आणि कला टिकण्यासाठी चंदन कुंभार आणि त्यांचं कुटुंब दिवसरात्र मेहनत घेत आहेत. कोकणात घरोघरी विद्युत रोषणाईपेक्षाही अधिक पटीत दिवाळीच्या पहिल्या पाच दिवसात केली जाणारी पणती दिव्यांची रोषणाई महत्त्वाची असते.
नमस्कार, मी चंदन चंद्रकांत कुंभार. माझे वडील हे पारंपरिक जुने म्हणजे पारंपरिक पद्धतीने चाळीस पंचेचाळीस वर्षापासून पणत्या, मडक्या वगैरे बनवतात. हल्ली आम्ही हे वीस एक वर्षापासून नरकासुराचे मुखवटे तयार करतो इथे लोकल मार्केट कुडाळमध्ये, आणि जशी ऑर्डर असेल तसे आम्ही पुरवतो तयार करून. दिवाळीच्या आधी पंधरा वीस दिवस आम्ही कामाला चालू करतो आणि दिवाळीच्या एक आठवडा साधारण ही विक्री वगैरे चालू होते. कोकण माती वापरतो आपली कुंभार कामासाठी वापरणारी. नरकासुरासाठी कागद आणि गोंद आणि कलर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.